Hello friends, Ritu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण टिफिनसाठी मेथीची भाजी अगदी साध्या व सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण भरपूर असा लसूण टाकून घेणार आहोत. लसणामुळे मेथीला खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मेथीमध्ये लसूण भरपूरच टाकायचा आहे. लसूण थोडा लालसर होऊ द्यायचा आहे. लसूण थोडा लालसर झाला की त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. मिरची आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. मिरची परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण भरपूर असा हिंगही टाकून घेणार आहोत. हिंगाचाही फ्लेवर मेथीच्या भाजीमध्ये खूप छान असा येतो. त्यानंतर ह्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, comment करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजी टाकून झाल्यानंतर ही भाजी आपण एकदा हलवून घेणार आहोत आणि उरलेली जी भाजी आहे तीही नंतर ह्यावर टाकून घेणार आहोत. जोपर्यंत आपली मेथीची भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे आपण उरलेली ही भाजी टाकून घेतलेली आहे, तीही आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. मेथीची भाजी जास्त हलवायची नाही आहे, अगदी एक ते दोन वेळाच व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मेथीची भाजी जर सतत हलवली तर त्याला कडवटपणा येतो. भाजी मिक्स करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर ह्यावर आपण थोडंसं पाणीही टाकून घेणार आहोत. भाजी हलवायची नाही आहे, पाणी टाकल्याने मीठ सगळीकडे स्प्रेड होतं. पाणी टाकून ही भाजी आपण आता चार ते पाच मिनटं फुल फ्लेमवर व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. मेथीची भाजी नेहमी फुल फ्लेमवरच शिजवायची आहे. चार ते पाच मिनटं ही भाजी आपण व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यात व झटपट आणि अगदी हिरवीगार अशी आपली मेथीची भाजी तयार होते. तीन ते चार मिनटं झालेली आहे. इथे आपण एकदा भाजी मिक्स करून घेऊयात. बघू शकता इथे फक्त थोडंसं पाणी राहिलेलं आहे, तेही आता आपण आटवून घेणार आहोत.
पाणी आटलेलं आहे आणि आपली गरमागरम व अगदी हिरवीगार अशी मेथीची भाजी टिफिनमध्ये पॅक करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.